भगवान जिव्हेश्वर यांच्या जन्मोत्सवानिमित्त दिल्लीगेट येथील भगवान जिव्हेश्वर मंदिर प्रांगणात होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये जानव्ही सागावकर या प्रथम येऊन पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर द्वितीय साक्षी दळवी आणि तृतीय वैष्णवी अष्टेकर ठरल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. मेमोरेबल इव्हेंटचे संचालक प्रसिद्ध निवेदक चेतन गायकवाड, चिन्मय गायकवाड आणि त्यांच्या टीमनं त्यांचं संचालन केलं, तर मीनल बोरा यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आली. यावेळी ईश्वर बोरा, गणेश कवडे, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, गिरीश जाधव, बाळासाहेब बोराटे, सुवर्णा गेणप्पा, सचिन शिंदे, शांभव नळकांडे, सोनाली चितळे, महेंद्र भैया गंधे, माजी महापौर अभिषेक कळमकर, अरविंद धिरडे, संजय सांगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वनिता मानकर, कल्याणी पावले, शैला मानकर, वनिता सावेकर, अनिता मानकर, वैशाली टोनपे, रुपाली टोनपे, मनीषा खडामकर, ज्योती पारखे, विशाखा मानकर आदींसह संजय सागावकर, नितीन पावले, राजेंद्र सवई, रोहित सावेकर, किरण पारखे, मुकुंद सावेकर, योगेश मानकर, सचिन पावले, सागर सावेकर, सौरभ सावेकर, संतोष सावेकर, गणेश सवई, कार्तिक कडव, सचिन मानकर, सचिन क्षीरसागर आदींसह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मंडळाने प्रयत्न केले. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.